नमस्कार रसिक प्रेक्षक हो, गप्पा गोष्टी कविताच्या 9 दिवस 9 कविता 9 रस या कवितेत मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्या समोर जी कविता सादर करणार आहे ती आहे भयानक रसातली. कधी कधी असं होतं बघा, आपल्याला भीती वाटते, आपण घाबरतो, गोंधळतो किंवा संकोचतो. एखादा धोका पत्करताना भीती नकळत डोकावते. भीती ही नैसर्गिक भावना आहे. ती संकट, शंका किंवा अनिश्चिततेला दिलेली आपली प्रतिक्रिया असते. बहुधा परिस्थितीपेक्षाही आपलंच अतिविचार करणं आपली भीती वाढवतं. भीती आपल्याला सावधपणा शिकवते, जगायला शिकवते आणि जेव्हा आपण भीतीला सामोरं जातो तेव्हा ती शहाणपणात, सामर्थ्यात आणि स्थितप्रज्ञतेत रूपांतरित होते. ती आपल्याला म्हणते सावध रहा, पण ती आपल्याला आव्हानही देते. ते म्हणतात ना, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, ते काही खोटं नाही. भीती ही बऱ्याचदा भ्रमाची उत्पत्ती असली तरी त्यामागे नक्कीच असतं माणसाचं प्राक्तन, मग ते या जन्मीचं असो किंवा गेल्या जन्मीची दरड. ही कविता मी आपल्यासमोर सादर करते. पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अद्भुत पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले फिरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले. पाचोळा झाला गोळा वाराही शांत आहे, पाचोळा झाला गोळा वाराही शांत आहे, निष्पर्ण उभे हे झाड पान पान शोधत आहे. सावल्या दान हलती उरली कसली न माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त परीती छाया. अशुभाचे दान पडता निशब्द तरंग उठले, अशुभाचे दान पडता निशब्द तरंग उठले, काळाचे चक्र जरासे काळाने मागे नेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.